स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तटस्थपणे चौकशी केली जाईल, कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये असणार नाही असं आश्वासन देणाऱ्या Ajit Pawar यांना गावकऱ्यांच्या संतप्त भावनेमुळे तिथून काढता पाय घ्यावा लागलेला आहे. म्हणजे अक्षरशः धावत धावत ते गाडीजवळ गेले, गाडीमध्ये बसले आणि तिथून निघून गेलेले आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या लाडक्या बहिणींचं काही समाधान केलेलं नाही. आका म्हणजे वाल्मिकी कराड यांचं जे काही नाव घेतलं जात आहे, सातत्याने नाव घेतलं जात आहे, या वाल्मिकी कराडांना अजितदादा पवार यांनी ज्या वेळेला गुलाबी प्रचार सुरू के ठेवला होता त्यावेळेला लाडक्या बहीण योजनेचं प्रमुख त्या ठिकाणी केलेलं होतं, हे विशेष आहे. आणि मग ज्या वेळेला मस्साजोगचे गावकरी संतप्त झाले, प्रसार माध्यमांकडे नंतर ते व्यक्त झाले, त्याच्यामध्ये अनेक लाडक्या बहिणींनी आपल्या मनातली खतखत व्यक्त केली की धनंजय मुंडे यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये मंत्रिमंडळामध्ये ठेवू नका, अशी त्यांनी जाहीरपणे मागणी केलेली आहे. एकूणच हे जे प्रकरण आहे हे प्रकरण इतकं गांभीर्याने आम्ही घेतलेलं आहे असं सरकार दाखवत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्या पद्धतीने त्यांचा राजकीय राजधर्म जरूर पाळलेला आहे, परंतु त्यांनी अशा काही गोष्टींची प्रश्न जे गावकऱ्यांच्या मनात आहेत त्याचं उत्तर मात्र दिलेलं नाही, हेच आता दिसतंय. विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार आणि त्यांच्या पक्षाचेच धनंजय मुंडे आहेत. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांना एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आणणारे वाल्मिक अण्णा आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मारेकऱ्यांमध्ये मुख्य आरोपी जो आहे तो अजितदादा पवार राष्ट्रवादीचा विष्णू चाटे हा तालुकाध्यक्ष होता. हे सगळं आहे, त्यामुळं गावकऱ्यांच्या मनात अतिशय संतप्त भावना उफाळून येणं हे स्वाभाविक होतं. त्यामुळं अजितदादा पवार यांना तिथून निघून जावं लागलेलं आहे. आपण एकूणच या प्रकरणाविषयी चर्चा करत असताना आता वाल्मिकी कराड हे धनंजय मुंडे यांचं राजकीय हत्यार, त्यांना मदत करणारे किंग मेकर, आता धनंजय मुंडे यांचं राजकारण वाचवण्यासाठी, त्यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी शरण येणार का, हा सध्याचा प्रश्न आहे. आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आपण तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो.
आज सकाळी शरद पवार तिथं आले, त्यांच्यावर बजरंग सोनवणे होते, निलेश लंके होते, संदीप क्षीरसागर होते, हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते. त्यातली त्यात संदीप क्षीरसागर यांनी सांगितलं की उद्या आम्ही बीडमध्ये सर्व पक्षांना आवाहन करतोय की आपण एकत्र आलं पाहिजे आणि वाल्मिकी कराड यांच्या विरुद्ध शासनाने कठोर पावलं लवकर उचलली पाहिजेत, त्यांना लवकरात लवकर जेरबंद जेलबंद केलं पाहिजे, यासाठी आपण आग्रह धरला पाहिजे, असं त्यांनी त्या मस्साजोगच्या त्या गावकऱ्यांना स्पष्टपणे सांगून टाकलं की मास्टर माइंड कोण आहे. लोक नाव घ्यायला सुद्धा घाबरतात आहे, म्हणजे ते संदीप क्षीरसागर क्षीरसागरांनी बोलून दाखवलं. शरद पवारांनी प्रत्येक गावकऱ्याचं म्हणणं हे व्यवस्थितपणे ऐकून घेतलं. संतोष देशमुख यांच्या आई, त्यांची पत्नी, त्यांच्या भगिनी या सगळ्यांचं म्हणणं ऐकलं. धनंजय देशमुख हे जे भाऊ आहेत संतोष देशमुखांचे, त्यांचं देखील म्हणणं ऐकून घेतलं आणि मग ते शांतपणे ऐकून घेतल्यानंतर शरद पवार यांनी गावकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की वाल्मिकी कराड किंवा कोणीही असो, यांना जोपर्यंत कडक शासन होत नाही तोपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारला आम्ही जाब विचारत राहू. मग विधानसभेमध्ये आणि संसदेमध्ये ज्या ज्या प्रकारची चर्चा घडून आणण्यात आलेली आहे त्यासंबंधी त्यांनी व्यवस्थित माहिती दिली. गावकऱ्यांचं समाधान त्यामुळे झालं. परंतु त्याच्यानंतर म्हणजे शरद पवारांच्या भेटीवर एक राजकीय कुरघोडी करायची म्हणून अजितदादा पवार तिथं पोहोचले. आता हेलिकॉप्टर आहेत सगळ्यांकडे, मग त्यामुळे ते पोहोचले. त्या संतोष देशमुख यांच्या मातोश्रींना ते भेटले, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ते ज्या वेळेला मंडपामध्ये गावकऱ्यांशी बोलण्यासाठी म्हणून आले तर तिथं त्यांनी आपलं एकतर्फी त्यांचं निवेदन केलं, राजकीय हस्तक्षेप होणार नाही असं सांगितलं. त्याच्यानंतर मात्र गावकऱ्यांना त्यांच्याशी चर्चा करायची होती. अर्थात ती चर्चा जी आहे त्या चर्चेतून आपल्या विरुद्ध मोठी घोषणाबाजी होऊ शकते, आपल्या विरुद्ध मोठा रोष व्यक्त केला जाऊ शकतो, याचा अंदाज अजितदादा पवार यांच्यासारख्या दादा राजकारण्यांना जर नसेल तर त्यामध्ये मग मगच आश्चर्य वाटू शकतं. आणि पोलिसांना हे माहिती आहे, त्यामुळे पोलिसांनी काय केलं की जे लोक घोषणा देऊ शकतात अशा लोकांना पोलिसांनी गाडीमध्ये कोंबलं होतं आधी. अजितदादा पवार ज्या वेळेला रवाना झाले त्यानंतर त्यांना गाडीतून बाहेर काढलं आणि मग ते जे गावकरी ज्यांना दाबून ठेवलं होतं पोलिसांनी, मुस्कटदाबी केली होती, त्यांना प्रसार माध्यमांसमोर सोडून दिलं. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्हाला गाडीमध्ये कोंबलं होतं, मग आम्हाला काही बोलायचं होतं अजितदादा पवार यांच्याशी. खरं तर अजितदादा पवार हे शब्दाचे म्हणजे ते जे ते जे वादा करतात ते पूर्ण पूर्ण पाळतात असं म्हटलं जातं.
अनेक बाबतीत त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. त्यांचा प्रशासकीय वकूब आहे. एखाद्याचं काम करता येत नसेल तर ते त्याला स्पष्टपणे सांगतात की बाबा हे तुझं काम होऊ शकत नाही, ज्याचं काम होणार आहे त्याचं काम ते करून देतात. आणि जे मुख्य जे कर्तव्य आहे म्हणजे ही जी घटना झालेली आहे त्यांच्या पक्षामध्ये धनंजय मुंडे हे आहेत आणि मग त्यांच्यावर उंगली निर्देश होतोय. त्यांचा जो सच्चा सहकारी पाठीराखा वाल्मिकी कराड हा फरार आहे आणि त्यामुळं लोकांच्या मनात तीव्र भावना आहेत. धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे भाऊ, त्यांची आई, त्यांची बहीण यांची सगळ्यांची मागणी होती की आज तेरावा आहे, तो तेरावा असल्यामुळे आज संध्याकाळपर्यंत वाल्मिकी कराड यांना अटक करा आणि बाकीच्या मारेकऱ्यांना अटक करा. ते मोकाट कसे आहेत? जर तत्परतेने तुम्ही शासन चालवताय, एवढी महान सत्ता महाविजयाने मिळा मिळालेली आहे, तर आम्हाला न्याय द्या, ही मस्साजोगच्या लोक गावकऱ्यांची मागणी होती. आता याच्यामध्ये कोण डावं उजवं आहे? म्हणजे धनंजय मुंडे यांना स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांच्या सांगण्यावरून शरद पवारांनी राष्ट्रवादीमध्ये घेतलं होतं. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी जे काही आपले गुण उधळले ते सगळे पचून शरद पवारांनी त्यांना सांभाळला, मोठमोठी पदं दिली, कॅबिनेट मंत्रीपद दिलं, सगळ्या प्रकारची पदं दिली. परंतु ते ऐन वेळेला काय की अजितदादा पवार यांच्या बरोबर चालते झाले. मग ते जसे चालते झाले मग शरद पवारांचा जो काही राजकीय वरद हस्त त्यांच्यावर होता तो बाहेर निघाला. मग दरम्यानच्या काळामध्ये बरंच शाब्दिक वार झालेला आहे. म्हणजे बारामतीमध्ये जाऊन धनंजय मुंडे यांनी शरद पवार हे निगरगट्ट कसे आहेत हे सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्याबद्दल जर प्रश्न विचारला तर शरद पवार पत्रकारांवर तडकलेले आहेत की त्या नालायक माणस व्यक्तीबद्दल मला काही विचारू नका, अशा प्रकारे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता शरद पवार असो किंवा Ajit Pawar असो यांच्यातलं परस्परातलं काय साटलोट आहे, राजकीय साटलोट आहे या क्षणाला त्यांना भारतीय जनता पार्टी बरोबर जायचंय की नाही जायचंय, की तुम्ही पुढे व्हा, तुम्ही त्या टीम मध्ये राहा, आम्ही या टीम मध्ये राहतो आणि आपण एकमेकांना काय करू, अंजारो गोंजारो सगळं आपलं राजकारण सुरू ठेवू, हे करायचंय की खरंच त्यांच्यामध्ये राजकीय वितुष्ट आलेलं आहे, काय करायचं याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह आहे. मग त्या प्रश्नचिन्हांची जी काही सोडवणूक आहे ती त्यांनी करत बसावी, परंतु सर्वसामान्यांच्या जीव जीवाचं काय हा प्रश्न गावकऱ्यांचा आहे. मग लोकसभा निवडणुकीमध्ये बूथ प्रमुख म्हणून काम केलेलं आहे संतोष देशमुख यांनी, असं पंकजा मुंडे सांगतात. मग पंकजा मुंडे यांनी तर जाहीरपणे दसरा मेळाव्यामध्ये वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे यांचं एकमेकांचं पान कसं हलत नाही हे सांगितलेलं आहे. मग आता त्या पंकजा मुंडे यांचं राजकीय धारिष्ट्य तिथं होणार आहे का मस्साजोगला येण्याचं?
धनंजय मुंडे यांचं तर होऊच शकत नाही. म्हणजे आता अधिवेशन संपलेलं आहे, सगळे परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत, ज्यांना मंत्रिपद मिळालेले आहेत त्यांचे त्या त्या गावामध्ये त्यांच्या रॅलीज निघणार आहेत. तशा रॅली पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या परळीमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये निघू शकणार आहेत का? तर ते अजिबात नाही. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप, आता आरोपांची मालिका नव्याने सुरू केलेली आहे. म्हणजे सुरेश धस यांनी ज्याप्रमाणे आक्रमकतेने प्रत्येक मुद्दा विधानसभेच्या पटलावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे आता त्यांनी अनेक मुद्दे आणलेले आहेत. म्हणजे विमा घोटाळा आहे, विमा घोटाळ्यासंबंधी ते सांगतात की परळी फॉर्म्युला maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कसा राबवला गेलेला आहे, कसे घोटाळे झालेले आहेत. भले त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव घेतलेलं नाही, परंतु त्यांचं उंगली त्या निर्देश जे ती धनंजय मुंडे यांच्याकडे. आणि याच्यामध्ये विशेष एक आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री असताना, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांना पत्र लिहिलेलं आहे की हा पीक विमा घोटाळा होतोय, काही मोठे अधिकारी त्याच्यामध्ये जबाबदार आहेत, तुम्ही तपास करा. आणि मग अधिकाऱ्यांच्या दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या त्याच्यातून करण्यात आल्या, I S लेवलच्या बदल्या त्यांनी केल्या, व्ही राधा आणि अजून एका अधिकाऱ्याची त्यांनी बदली केली. मग आता जर स्वतः कृषी मंत्री जे होते त्यांचाच काही त्याच्यामध्ये काही हात आहे का? मग वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँग मार्फत काही घोटाळे झालेले आहेत का वगैरे, याचा आता नव्याने तपास होणार आहे. म्हणजे आता धन म्हणजे हे राजकारण काय नेमकं चाललेलं आहे? सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत हे लक्षात घ्या, परंतु त्यांचा राजकीय द्वेष जो आहे तो मुंडे कुटुंबाच्या विरुद्ध वारंवार उफाळून येत असतो आणि त्यांना ही संधी मिळाली म्हणून ते करतात का? बरं, ती संधी जरी मिळाली तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात ते धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध हे प्रहार कसे काय करू शकतात? मग devendrafadnavis यांनी मोकळीक दिल्याशिवाय सुरेश धस हे स्पष्ट बोलू शकतात का? तर अजिबात नाही. आणि मुळात ज्या वेळेला devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून राईट टू रिप्लाय त्यांनी जो दिला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमच्या बरोबर वाल्मिकी कराड यांचे फोटो आहेत, तसे ते sharadpawar यांच्याबरोबर देखील त्यांचे फोटो आहेत, असं त्यांनी वाक्य मुद्दामून वापर, कारण की आता राजकारण होणार आहे. म्हणजे आता शेवटी राजकारण केल्याशिवाय गावकऱ्यांना आपण न्याय देऊ शकणार नाही असं विरोधकांना वाटतंय आणि ती खरं तर आता ती जबाबदारी आहे. मग त्याच्यामध्ये अजितदादा पवार हे चुकले हुकले, धनंजय मुंडे यांना पाठीशी घातलं असंच ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला दुसरीकडे हा देखील विचार केला पाहिजे की इतर पक्षातले भारतीय जनता पार्टीतले सुरेश धस आहेत, नमिता मुंदडा आहेत, devendrafadnavis आहेत, यांनी देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काय केलेलं आहे, धनंजय मुंडे यांना मध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण धनंजय मुंडे यांना ते सावध करतात आहे की तुम्ही अशा वाल्मिकी कराड यांच्यासारख्या गुन्हेगारांना थारा यापुढे देऊ नका, तुम्हाला ते भोगावं लागणार आहे. आणि ते जे काही भोग आहेत ते धनंजय मुंडे हे यांना आता भोगावे लागत आहे. आता त्यांची सुटका होईल असं काही वाटत नाही. मग आता त्यांना पालकमंत्री तर लांबच राहो, परंतु एक महत्वाचं खातं देखील त्यांना मिळेल की नाही याबद्दल देखील बोललं जात आहे. आणि मग तशी उपरती ही अजितदादा पवार यांना होणार आहे का, की त्यांनी त्यांना आज जे तिथून मस्साजोगच्या गावकऱ्यांच्या संतप्त भावनेमुळे तिथून नमतं घ्यावं लागलं, तिथून निघून जावं लागलं. एरवी तर गाडीत बसता बसल्यानंतर देखील निवेदनं घेतात, सगळ्यांशी चर्चा करतात आणि हे संवेदनाक्षम असा विषय आहे. अशा ठिकाणी अजितदादा पवार यांनी भेट देणं त्यांच्या त्या राजकीय शौर्याचं देखील आपण कौतुकच केलं पाहिजे त्या अर्थाने. परंतु ते कौतुक आता त्यांनी तिथून सरळ कुणाचंही म्हणणं ऐकून न घेता तिथून जे निघून गेले त्यामुळं आता त्याला अजून आता काय झालेलं आहे की त्या लोकांच्या भावना अजून खवळल्या गेल्या. म्हणजे ज्या वेळेला संतोष देशमुख यांची निर्घृण क्रूर हत्या झाली त्यामुळे संतप्त झालेले गावकरी रात्रभर दिवसभर चौदा तास रस्त्यावर बसून होते. ते ते अंत्यसंस्कार करायला तयार नव्हते. त्यावेळेला मनोज जरांगे पाटील हे एस पीशी बोलले, त्यांनी त्यांना सांगितलं की या मग गावकऱ्यांना सांगितलं की गावकरी गावकऱ्यांना आपण हे ऐकलं पाहिजेत. मग ते अंत्यसंस्कार झाले. मग मनोज जरांगे पाटील मग आता काय की सगळे म्हणजे आता काय सगळ्या फाळणी झालेल्या, पत्रकारांमध्ये पण फाळणी झालेल्या, हा या गटाचा, तो त्या गटाचा, ते अमक्याचा, तो तमक्याचा, असं झालेलं आहे. म्हणजे असं विचारलं जातंय की तुम्ही कोणत्या गटात, कोण कुणाची बाजू तुम्ही मांडतात. म्हणजे आपण म्हणजे या चॅनलवर आम्ही फक्त आणि फक्त सर्वसामान्यांच्या मनात काय असतं, त्या क्षणाला काय असतं ते आपण याच्यावर व्यक्त होत असतो आणि हेच अधिक महत्वाचं आहे आणि ते पत्रकारितेचं आद्य कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य पार पाडत असताना अनेक प्रश्न आता या घटनेसंबंधी जे येतात की काय होते आता मराठा विरुद्ध वंजारी, म्हणजे सुरेश धस हे मराठा, मग त्यांनी सांगितलं की पंकजा मुंडे यांनी कमळाचा प्रचार केला नाही, त्यांनी शिट्टीचा प्रचार केला, अमुक केलं तमुक केलं, असं बोलायचंय. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला म्हणजे कसं त्याचं काय करता येणार आहे राजकारण, कशा पद्धतीने केलं पाहिजे हे सगळं सांगितलं जातं.
मग sharadpawar यांनी एक समजूतदारपणाने सांगितलं की जितेंद्र आव्हाड, म्हणजे जितेंद्र आव्हाड स्वतः वंजारी आहेत आणि ते स्वतः तसं सांगतात की याच्यामध्ये जातीय वगैरे असं काही नाही हो, जो गुन्हा तो गुन्हा आहे, त्या गुन्ह्याला कसली जात आली, कुठला धर्म आला ना कुठला पक्ष आला, हे सगळं सांगतात आहे. मग ही जी पोट तिडीक जी आहे ती ज्या वेळेला धनंजय मुंडे तुमच्या बरोबर होते, तुमच्या पक्षामध्ये होते, त्यावेळेला तुम्ही काय करत होता हा खरा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सगळे राजकारणी सगळे सारखेच असतात. ज्या वेळेला संधी मिळते त्यावेळेला एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात, लोक निमूटपणे ते सहन करतात. आता मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी ठरवलेलं जसं आहे की पाळामुळं खणून काढू, मग एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे, गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना ताबडतोब अटक करा, ती अटक का केली जात नाही? अंबादास दानवे यांच्यासारखा विधानसभेतला विरोधी पक्ष नेता असं म्हणतोय की नागपूरच्या फार्म हाऊसवर ते वाल्मिक कराड आहेत असं सभागृहामध्ये बोलतोय. मग ते वाल्मिक कराड सापडत का नाहीयेत? ते फरार झालेले आहेत आणि ते कधी सापडणार? ते शरण येणार का? म्हणजे धनंजय मुंडे आणि अजितदादा पवार यांनी जर ठरवलं तर ते वाल्मिक कराड किंवा यांना त्यांना सगळ्यांना ते समजून सांगू शकतात की तुम्ही अपराध केलेला आहे. म्हणजे जसे ते sharadpawar गटाचे उत्तम जानकर असं म्हटले की बत्तीस खून केलेले आहेत वाल्मिक कराड यांनी, म्हणजे असं बोललं जात आहे. म्हणजे आता त्या मग आपलं त्या वाल्मिक कराड यांच्या निमित्ताने आपण एकमेकाला अडचणीत कसं आणायचं याचा प्रयत्न होतोय. म्हणजे खरं तर काय की सगळ्यांनी एक जातपणे त्यांनी सांगितलं पाहिजे. खरं तर अख्ख्या सरकारने, अजितदादा पवार हे सरकारचे प्रतिनिधी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि एका मोठ्या राजकीय पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. असं असताना त्यांनी गावकऱ्यांचं म्हणणं खरं तर ऐकून घेऊन व्यवस्थित शांतपणे त्यांना तिथे तिथून निघून जाता आलं असतं, परंतु त्यांना का शांतपणे ऐकून घ्यावंसं वाटलं नाही यातच सगळं आलं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.